Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. भोसरी विधानसभा मतदारसंघ आणि समाज कल्याण विभागाच्या वतीनं श्रमिक नगर तळवडे येथे तृतीयपंथी वर्गासाठी विशेष मतदार नोंदणी मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. मोहिमेअंतर्गत अठरा नवमतदारांकडून नमुना क्रमांक सहाचे अर्ज भरून घेण्यात आले. नायब तहसीलदार अर्पणा देशपांडे यांनी नमुना क्रमांक सहा, सात आणि आठचे अर्ज भरणे आणि त्यासोबत जोडण्यात येणाऱ्या कागदपत्रांविषयी माहिती दिली आहे. तसेच मुक्त आणि निर्भयपणे मतदान करण्याचं आवाहन केलंय. तृतीयपंथी मतदारांना ईव्हीएम यंत्राबाबत माहिती व्हावी यासाठी मतदान यंत्र हाताळणीबाबत प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. मोहिमेअंतर्गत एकूण त्र्याहत्तर नागरिकांनी मतदान प्रात्यक्षिकात सहभाग घेतला. अठरा नागरिकांचा नमुना क्रमांक सहा आणि दोन मतदारांचा नमुना क्रमांक आठचे अर्ज भरून घेण्यात आले. यावेळी दिलीप करदुरे, सिओना साळवे आदी उपस्थित होते. अर्चना तांबे, स्वीप नोडल अधिकारी, मतदार जनजागृती विविध स्तरावर जनजागृती मोहीम आयोजित करण्यात येते. अधिकाधिक तृतीयपंथी आणि मतदारांनी मतदान नोंदणी करून मतदान प्रक्रियेत सहभाग घ्यावा, तसेच ईव्हीएम हाताळणीविषयी प्रात्यक्षिकात सहभाग घ्यावा. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.